इयत्ता 7वी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी. तर कार्यात्मक व्याकरण या घटकातील आज आपण काळ व काळांचे प्रकार पाहणार आहोत. तर सुरुवातीला काळ म्हणजे काय हे आपण पाहूयात. वाक्यामधील क्रिया कधी घडली त्यावरून त्या वाक्याचा काळ कोणता हे आपल्याला समजते आणि दिलेल्या वाक्यावरून वेळेचा बोध होतो आणि त्यावरून आपल्याला काळ निश्चित करता येतो. क्रिया घडून गेली का, घडणार असेल किंवा घडत आहे का, या सर्वांचा अभ्यास आपल्याला काळ या प्रकरणामध्ये केलेला आहे. पहा, तर या ठिकाणी पहा, काळाचे एकूण 3 प्रकार आहेत, आपल्याला माहितीच आहे, वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. मग जेव्हा वाक्यामध्ये क्रिया सध्या चालू असते तेव्हा त्याला कोणता काळ म्हणायचा? वर्तमान काळ असे म्हणतात. उदाहरणार्थ पहा, या ठिकाणी मी चित्र काढतो, राम आंबा खातो. या ठिकाणी क्रियापद जे आहे ते वर्तमान काळामध्ये आहे, म्हणजे सध्या क्रिया चालू आहे हे आपल्याला यावरून लक्षात येतं. या ठिकाणी पहा, परत वर्तमान काळाचे 4 प्रकार आहेत एकूण: साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ आणि रीती वर्तमान काळ. तर साधा वर्तमान काळामध्ये बघा, क्रिया चालू काळात घडत असते, म्हणजे सूरज पुस्तक वाचतो, राम आंबा खातो, हे साध्या वर्तमान काळातले उदाहरण आहेत. या ठिकाणी अपूर्ण वर्तमान काळामध्ये पहा, क्रिया चालू आहे परंतु ती पूर्ण झालेली नसते, म्हणजे सध्या चालू आहे पण पूर्ण झाली नाही. सूरज खेळत आहे, तर या वाक्यामध्ये पहा, सूरजची खेळण्याची क्रिया चालू आहे परंतु ती पूर्ण झाली नाही. श्याम पुस्तक वाचत आहे, या ठिकाणी पहा पुस्तक वाचण्याची क्रिया चालू आहे परंतु पुस्तक वाचून पूर्ण झालेलं नाही. तिसरा प्रकार आहे पूर्ण वर्तमान काळात. वाक्यातील क्रिया वर्तमान काळात म्हणजे पूर्ण झालेली असते. सूरजने खेळ खेळला आहे. पहा, या ठिकाणी इथं खेळत आहे म्हणलेलं होतं, या ठिकाणी खेळ खेळला आहे म्हणजे याची खेळ खेळण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे. श्यामने पुस्तक वाचले आहे, या ठिकाणी सुद्धा श्यामची पुस्तक वाचण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे. चौथा प्रकार आहे पहा रीती वर्तमान काळ. वाक्यामध्ये क्रिया सारखी किंवा वारंवार घडत असते असे जेव्हा आपल्याला समजते तेव्हा तो रीती वर्तमान काळ असतो. रमेश पुस्तक वाचत असतो, तर या ठिकाणी पहा, हे जे क्रियापद आहे वाचत असतो यावरून आपल्याला काय लक्षात येते की रमेश नेहमीच किंवा नेहमी वारंवार पुस्तक वाचतो. सूरज खेळत असतो, आता खेळत असतो या क्रियापदावरून सुद्धा आपल्याला लक्षात येते की सूरज नेहमीच वारंवार खेळ खेळत असतो, त्यामुळे हा रीती वर्तमान काळ आहे. पुढचा प्रकार आहे पहा काळाचा भूतकाळ. जेव्हा वाक्यामध्ये क्रिया पूर्वी घडून किंवा आधीच घडून गेलेली असते तेव्हा त्याला भूतकाळ असे म्हणतात. उदाहरण पहा, मी गावी गेलो होतो, आम्ही खेळत होतो. परत भूतकाळाचे परत एकूण 4 या ठिकाणी भूतकाळाचे परत चार प्रकार पडलेले आहेत: साधा भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ, पूर्ण भूतकाळ आणि रीती भूतकाळ. तर साधा भूतकाळमध्ये पहा, क्रिया घडून गेलेली आहे. राहुलने खेळ खेळला, महेशने पुस्तक वाचले. तर या ठिकाणी खेळ खेळण्याची क्रिया झालेली आहे, पुस्तक वाचण्याची क्रियासुद्धा झालेली आहे. त्यानंतर आहे अपूर्ण भूतकाळ. वाक्यातील क्रिया भूतकाळातच चालू होती. शुभम पुस्तक वाचत होता, शैलेश खेळ खेळत होता. तर या ठिकाणी पहा, वाचत होता यावरून आपल्याला काय लक्षात येतं की शुभम पुस्तक वाचत होता म्हणजे भूतकाळात क्रिया चालू होती. या ठिकाणी सुद्धा खेळ खेळण्याची क्रिया भूतकाळात चालू होती हे लक्षात येतं. पूर्ण भूतकाळामध्ये क्रिया भूतकाळातच पूर्ण झालेली आहे. नेहाने पुस्तक वाचले होते, जोसेफने खेळ खेळला होता. ह्या क्रियापदावरून आपल्याला लक्षात येते की क्रिया ही भूतकाळामध्येच पूर्ण झालेली आहे. चौथा प्रकार आहे रीती भूतकाळ. वाक्यातील क्रिया भूतकाळात वारंवार घडत होती. स्वराज पुस्तक वाचत असे, नितीन खेळ खेळत असे. तर या ठिकाणी या क्रियापदाच्या रूपावरून सुद्धा वाचत असे याच्यावरून सुद्धा म्हणजे स्वराज नेहमी पुस्तक वाचायचा, नितीन नेहमी खेळ खेळायचा हे आपल्याला लक्षात येतं. यानंतर तिसरा प्रकार आहे पहा भविष्यकाळ. वाक्यातील क्रिया पुढे घडणार असते असा जेव्हा बोध होतो तेव्हा त्याला भविष्यकाळ म्हणतात. उदाहरण पहा, मी गावी जाईन, मी खेळ खेळेन. या ठिकाणी परत भविष्यकाळाचे एकूण चार प्रकार आहेत: साधा भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ आणि रीती भविष्यकाळ. आता साधा भविष्यकाळामध्ये क्रिया पुढे घडणार आहे असा बोध होतो. रेहान खेळ खेळणार आहे, अस्मिता पुस्तक वाचणार आहे. तर या ठिकाणी पहा, खेळणार आहे हे जे क्रियापद आहे ह्याच्यावरून आपल्याला काय लक्षात येते की रोहन खेळ अजून खेळणार आहे, खेळला नाही. पुस्तक वाचणार आहे म्हणजे याच्यावरून अजून पुस्तक वाचलेला नाही, वाचणार आहे हे आपल्या लक्षात येतं. पुढचा प्रकार आहे अपूर्ण भविष्यकाळ. वाक्यातील क्रिया भविष्यकाळात चालू असते परंतु पूर्ण झालेली नसते. कौशल्य पुस्तक वाचत असेल, ज्ञानेश्वर खेळ खेळत असेल. या क्रियापदाच्या रूपावरून सुद्धा आपल्याला काय लक्षात येतं की क्रिया भविष्यकाळामध्ये चालू आहे. तिसरा प्रकार आहे पूर्ण भविष्यकाळ. वाक्यातली जी क्रिया असते ती भविष्यकाळामध्ये पूर्ण झालेली असते. पहा, या ठिकाणी सूरजने पुस्तक वाचलेले असेल, श्यामने खेळ खेळला असेल. या ठिकाणी वाचलेले असेल याच्यावरून आपल्याला काय लक्षात येते की ही जी पुस्तक वाचण्याची क्रिया आहे ती भविष्यकाळामध्येच पूर्ण झालेली असते. चौथा प्रकार आहे रीती भविष्यकाळ. वाक्यातील क्रिया भविष्यकाळात वारंवार घडते. या ठिकाणी पहा, रीती हा जो प्रकार आहे वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ त्याच्या तिन्ही काळामध्ये क्रिया ही वारंवार घडत असते. विराज खेळ खेळत राहील, मोहम्मद पुस्तक वाचत राहील. या ठिकाणी खेळत राहील आणि वाचत राहील या क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला क्रिया भविष्यकाळामध्ये नेहमी घडत आहे, खेळ खेळण्याची आणि पुस्तक वाचण्याची हे आपल्या लक्षात येतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काळाचे एकूण तीन प्रकार आणि परत त्या तीन काळाचे परत चार चार जे प्रकार आहेत ते पाहिलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यावरील नमुना प्रश्न पाहूयात.